आज आपण कोलंबी भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. prawns rice खूपच चविष्ट आणि मस्त चमचमीत असा मसालेदार कोलंबी भात बनवायलाही खूप सोपा आणि खरंच खूप चविष्ट लागतो. अगदी बघा राईस, प्रत्येक राईस असा मोकळा मोकळा झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी हा कोलंबी भात कसा बनवायचा ते सांगणार आहे. अगदी बनवायला सोपा आणि खूपच चविष्ट असा हा कोलंबी भात कोणीही सहज बनवू शकते. अगदी नवीन कोण बनवणार असेल तोही सहज बनवू शकतो. तर त्यासाठी इथे बघा मी कोलंबी घेतलेली आहे, छोट्या साईजची कोलंबी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून दोन तीन वेळा त्यांना मीठ आणि हळद लावून ठेवलं आहे. त्यानंतर मी इथे एक कप घेतलेले आहेत बासमती तांदूळ, किंवा तुम्ही घरामधला कुठलाही जो रोजचा वापराचा तांदूळ घेऊ शकता. दोन दालचिनीचे तुकडे, एक चमचा जिरं आणि दोन तेजपत्ता घेतलेले आहेत. खडा मसाला. आता तांदूळ आपण धुवून घेऊया आणि याला अर्धा तास भिजत ठेवायचं आहे आपल्याला. तर तांदूळ स्वच्छ धुवून मी याला अर्धा तास भिजत ठेवते, तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. तर इथे तेल कढईमध्ये तीन चमचे मी गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये घालते हे ड्राय मसाले. तर ड्राय मसाले एखाद मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी दोन मोठे कांदे असे बारीक कापून घेतलेले आहेत, ते घालायचे आहे. कमी साहित्यामध्ये तयार होणार आहे कोलंबी भात, एकदम चविष्ट लागतो. कांदा आपल्याला थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा, एकदम कलर थोडासा हलकासा चेंज होईपर्यंत कांदा जरा मऊ झाला पाहिजे. बघा कांदा आपला मस्त असा कलर चेंज झालेला आहे थोडा आणि मऊ झालेला आहे. तर यामध्ये घालूया दोन टोमॅटो, अगदी बारीक कापून घेतलेले आहेत दोन टोमॅटो. तर टोमॅटोही आपल्याला कमी गॅसवरती चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता यामध्ये घालूया हळद, पाव चमचा हळद घातलेली आहे, कारण आपण कोलंबीला पण हळद लावून ठेवली आहे. आणि इथे एक चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे, एक चमचा आपण गरम मसाला घालतो आहे. तर गरम मसाला घालून व्यवस्थित आपण मसा मिक्स करून घ्यायचा आहे कांदा, टोमॅटो, मसाले वगैरे. आणि गॅसचा फ्लेम एकदम कमी ठेवायचा. आणि आता आपण यामध्ये घालूया कोलंबी. तर कोलंबी स्वच्छ धुवून मी मस्त अर्धा एक तास आपण कोलंबीला मीठ आणि हळद लावून ठेवायचं आहे. आणि आता लगेच मिक्स करून घेऊया. तर बघा मस्त कलर पण किती छान झाले बघा, एकदम मस्त असं झणझणीत मसालेदार कोलंबी आपली मस्त दिसते बघा. आता थोडा वेळ मिक्स करून घेतल्यानंतर आपण यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. तर मीठ थोडं मी कमीच घातलं आहे, कारण आपण कोलंबीला पण मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळे मीठ मी जरा कमीच घातले आता. तर आता मिक्स करून घेऊया आपण आणि यामध्ये आपण घालूया पाणी. तर इथे मी अगदी पाव कपपेक्षा पण कमी पाणी घातलेले आहे, साधारण दोन तीन चमचे पाणी घातलेलं आहे, कारण कोलंबीला पण स्वतःचं पाणी सुटतं, तर मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता याला आपण कवर करून पाच मिनटं चांगले शिजवून घेऊया.
तर पाच मिनटं झालेली आहेत बघा, कोलंबीला पण मस्त पाणी सुटलेलं आहे. आपण अगदी थोडंच पाणी घातलं होतं पण कोलंबीच्या पाण्यामुळे थोडं पातळ झालेलं आहे. तर बघा मस्त कोलंबी ही शिजली आहे, कारण बघा शिजल्यानंतर कोलंबी अशी गोल होते. तर आपली कोलंबी शिजलेली आहे. तर यामध्ये आपण जे तांदूळ धुवून ठेवले होते, भिजत ठेवले होते, तर त्याचं मी पाणी काढून टाकलं आणि आता आपण बा कोलंबीमध्ये मिक्स करूया. तर यासाठी तुम्ही घरामधले जे नेहमीचे वापराचे तांदूळ आहेत तेही घेऊ शकता. यामध्ये तर तुम्हाला आलं लसूण पेस्ट घालायची असेल तीही घालू शकता. आता कोलंबी आणि भात आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर यामध्ये घालूया पाणी. तर यामध्ये आपण एक कप बासमती तांदूळ घेतले, तर मी दोन कप तांदूळ पाणी घालते. तांदळाच्या दुप्पट आपण पाणी घालायचं आहे. तर हा दुसरा कप आणि व्यवस्थित परत मिक्स करून घेऊया आणि परत आपण शिजत ठेवणार आहोत. तांदूळ चांगला शिजेपर्यंत आपल्याला मी शिजवून घ्यायचं आहे. आणि यासाठी तुम्हाला अगदी आपण झटपट बनवतोय, नाहीतर भात वेगळं शिजवून घ्या नंतर मिक्स करा, यापेक्षा या प्रोसिजरने तुम्ही कोलंबी भात बनवून बघा, खरंच खूप चविष्ट लागतो. कारण आपण हे डायरेक्ट कोलंबीमध्ये शिजवतोय, त्यामुळे कोलंबीचा जो फ्लेवर आहे ना तो पूर्ण राईसमध्ये उतरतो आणि आपला राईस जो आहे ना एकदम मोकळा मोकळा होणार, अजिबात चिकट होणार नाही आहे. आणि दाणेही एकदम बघा मस्त वेगवेगळे अगदी सुट्टे सुट्टे दाणेदार असे दाणे आपले झालेले आहेत. तर थोडं पाणी आटल्यानंतर आपण याला कवर करून पाच मिनटं एकदम कमी गॅसवरती वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजे आतलं पूर्ण पाणी ड्राय झालं पाहिजे. तर बघा आपलं पाच मिनटानंतर वाफ देऊन झाल्यावर मस्त असं राईस जो आहे बघा तुम्ही बघू शकता एकदम मोकळा मोकळा असं राईस झालेला आहे तयार. तर आपला हा कोलंबी भात झाला आहे तयार. तर आपण गॅस बंद करून काढून घेऊया. तर गरमागरम मस्त असा हा कोलंबी भात आपला तयार झालेला आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर नक्की बनवा हा कोलंबी भात आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.